सामाजिक जाणीवेतून समाजासाठी अहोरात्र कार्यरत असणाऱ्या अहोरात आहे अल्पसंख्याक आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा अभ्यास करून त्याचा लाभ गोरगरीब नागरिकांना मिळवून देण्यासाठी वैदवाडी रामटेकडी परिसरातील नागरिकांच्या मनातील नगरसेवकाची जबाबदारी भाजपाकडून आम्ही घेत आहोत असं मत भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी यांनी व्यक्त केलं सुरक्षा फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानानं भाजपा अल्पसंख्याक इम्तियाज यांचा वाढदिवस भव्य रक्तदान शिबिर मोफत नेत्र तपासणी अल्प दरामध्ये चष्मे वाटप मोतीबिंदू आणि बांधकाम व मजुरी करणाऱ्या कामगारांना पेटी आणि घरसंसार साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यकर्ता प्रत्येक भागात विधानसभेत सर्व ठिकाणी असतो परंतु लोकांसाठी नागरिकांसाठी मनापासून काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं एक उत्तम उदाहरण हे इम्तियाज मोमिन आहेत शैक्षणिक सुविधांपासून सर्व प्रकारच्या समस्या सोडवणारा आपला नेता नगरसेवक म्हणून सभागृहामध्ये पाठवण्याची आपली जबाबदारी आणि कर्तव्य आहे असं मत भाजपा अल्पसंख्याक मोर्चा उपाध्यक्ष समीर पठाण यांनी मांडलंय इम्तियाज मोमिन यांची जडणघडण स्थानिक पातळीतून झाली असल्यानं त्यांना सर्वसामान्यांचे प्रश्न समजतात आणि ते सोडवण्याची धमक देखील त्यांच्यामध्ये असल्यानं अनेक सामाजिक उपक्रम आणि विविध योजना राबवण्यासाठी ते कटिबद्ध असतात अशी भूमिका जनविकास श्रमिक संस्थेच्या रामकिसन कलवले यांनी मांडली यावेळी भाजपा संघटक सरचिटणीस गणेश भुले आरपीआय वाहतूक आघाडी अध्यक्ष यादवजी हरणे उद्धव चिलवंत आदींनी आपली मनोगत व्यक्त केली या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधीर शिंदे यांनी केलंय रामटेकडी आणि वैदवाडी परिसरातील महिलांची आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थिती होती यावेळी एक हजार बांधकाम आणि मजुरी करणाऱ्या कामगारांना पेटी आणि घरसंसार साहित्याचं वाटप तर चारशे अठ्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदानाचा हक्क देखील बजावला अल्पसंख्याक समाज आघाडीचे अध्यक्ष श्री इम्तेजबाई मोमिन यांचा आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्त मी हडपसर मतदारसंघाच्या वतीने मी इमत्या बाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा होतो देतो आज भाईंनी दरवर्षीप्रमाणे मी जवळजवळ गेले चार पाच वर्ष भाईंच्या वाढदिवसाला येतोय आणि हा वाढदिवस ते कधीही वैयक्तिक साजरा न करता आपल्या कुटुंबासाठी न करता राम टेकडी वैदवाडी परिसर हेच माझं कुटुंब आहे अशा प्रकारे ते वाढ वाढदिवस साजरा करत असतात त्याचप्रमाणे आज त्यांनी सकाळी सकाळपासून मी बघत होतो की रक्तदान शिबिर असेल आणि जे बांधकाम मजूर आहेत त्यांना किट वाटप असेल आणि ज्या गोरगरीब महिला आहेत रामटेकणी वैधवाडी परिसरातील त्यांना आवश्यक असं संसाराचं साहित्य असा कार्यक्रम आज भाईंनी या ठिकाणी घेतला मी याबद्दल बाईंचं खूप खूप अभिनंदन करतो त्यांची भावी वाटचाल चांगली जावो आणि जे भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी नक्की राहील अल्पसंख्यांकाचं आमचा एक चेहरा म्हणून इम्तिज भाई या आडपसर मतदारसंघामध्ये आहेत भाजप हा अल्पसंख्याकाच्या मागे नक्कीच उभा राहील आणि आम्ही पण सर्वजण भाईंच्या मागे उभा राहतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो मी इम्तियाज जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्यावर जे प्रेम करणारे माझे जवळचे कार्यकर्ते आहेत जे माझे भाऊ आहेत त्यांनी आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक मोठे आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवले ज्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल त्याच्यामध्ये नेत्र ने तपासणी असेल ने मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील कॅन्सरचे ऑपरेशन असते अनेक हार्ट हार्टचे ऑपरेशन असतील अशी एक मोठी आरोग्य शिबिर माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त राबवली तसेच शासनाकडने येणारी जी योजना आहे त्या योजनेमध्ये बांधकाम इमारतचे मजूर कामगार असतात जे बिगारी कामगार असतात जे इलेक्ट्रिक काम कामगार असतात जे फॅब्रिकेशनमध्ये काम करणारे असतात अशा माझ्या भागातील मजुरांना एक बांधकाम किट आणि संसारला यूज होणारी वस्तू ज्याच्यामध्ये की अनेक संसाराला लागणारे कुकरसारखे वस्तू असेल पाण्याची टाकी असेल प्लेट असेल ग्लास असेल अशा अनेक वस्तू त्याच्यामध्ये आम्ही किटच्या माध्यमातून योजनाच्या माध्यमातून देत आहोत की ज्या केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची जी सरकार आहे ह्या सरकारच्या माध्यमातून जे येणारी योजना आहे ह्या योजनेचा लाभ माझ्या भागातील महिलांपर्यंत गरिबांपर्यंत रोजगारांपर्यंत कशी पोहोचेल महाराष्ट्रामध्ये आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील ज्यांनी ह्या योजना आणल्या ह्या योजनेचा लाभ आम्ही ह्या गोरगरिबापर्यंत कसं पोहोचवायचं हे आज आमच्या कार्यकर्त्याने आमच्यामध्ये हे समन्वय आम्ही ठरवून ह्या आज माझ्या वाढदिवसानिमित्त हे सगळं आज वाटप करण्याचं आम्ही काम या ठिकाणी करत आहोत तरी मी माझ्या कार्यक्रमाला आमचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष संदीपजी दळवी हडपसर विधानसभा मतदारसंघाचे संघटन सरचिटणीस गणेशजी घुले पुणे शहर अल्पसंख्याक मोर्चाचे उपाध्यक्ष समीर पठाण या ठिकाणी आले मी त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हा एक कार्यक्रम आम्ही या पद्धतीने राबवला एवढंच ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र आज पुणे शहर अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष माननीय भाई मोमेन यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक राम नागरिकांना अन्नधान्य असेल घर संसारचे किट असेल अशा अनेक वस्तूचे वाटप अप करून आपला वाढदिवस साजरा करत आहे एक रामटेकडी भागाचा युवक अनेक युवकांचा आशास्थान आणि आमच्या सारखे भरपूर युवकांना ताकद देणारा टेकडी नव्हे तर अखिल पुणे शहरामध्ये ज्यांच्या कामाचा दणका वाचतो असे आमचे इमतियाज यांना मी अल्पसंख्याक समाजातर्फे खूप खूप वाढदिवसाचे शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार इम्ताज ने जो भी कार्यक्रम गरीब के लिए जो भांडे बर्तन है राशन द्याय खूप शुभेच्छा

त्यांना वाढदिवसानंतर खूप खूप शुभेच्छा त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत याच त्यांना शुभेच्छा